वर्ष होतं 1965. हिंदी चीनी भाई भाईचा नारा देऊन 10 वर्ष उलटून गेली होती, तरी चीन काही भारतीयांना भाऊ मानत नव्हता आणि मानत जरी असला तरी शेत जमिनीच्या बांधावरून सख्खे भाऊ जसे पक्के वैरी होतात तसाच चीन वागत होता आणि भारतावर काहीही बिनबुडाचे आरोप करत होता. चीन आरोप करत होता की भारताने त्यांच्या 800 मेंढ्या आणि 59 याक चोरले. चीनच्या या भंपक आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी भारताच्या एका खासदाराने चीनच्या हास्यास्पद आरोपांना एवढंच विनोदी आंदोलन केलं होतं. त्यामुळे चीनच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. म्हणजे सेजवान चटणी खाऊन जेवढं तिखट लागणार नाही तेवढी मिरची या आंदोलनामुळे चीनला झोंबली होती. ते आंदोलन केलं होतं भारताचे माजी पंतप्रधान Atal Bihari Vajpayee यांनी. हे आंदोलन काय होतं हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. 1950 साली चीनने ताकदीच्या जोरावर तिबेटवर स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित केलं. तेव्हा तिबेटियन लोकांना भारताने आश्रय दिला. भारताचा स्वभावच दिलदार आहे, पण या दिलदारपणामुळे चीन भारत संबंध ताणले गेले. पुढे 1962 मध्ये चीनने भारताच्या काही क्षेत्रावर आक्रमण केलं. काय नाही, चायनीजच्या गाड्या टाकायला जागा हवी असेल असो, पण यामुळे युद्ध सुरू झालं. तेव्हा चीनी सैनिकांचा भारताने विरोध केला, पण त्यावेळी भारताचा पराभव झाला. हे युद्ध 2 महिने चाललं आणि डिसेंबर 1962 मध्ये चीनने युद्ध थांबवलं. मग काही वर्ष सर्व काही शांत होतं, पण चीनला शांत बसवत नव्हतं. काही ना काही काड्या करत चीन भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत होता, कारण चीनला सिक्कीमवर कब्जा मिळवायचा होता. तेव्हा सिक्कीम भारताच्या हद्दीत असलं तरी ते भारताचा भाग नव्हतं. सिक्कीमसाठी चीनने भारताच्या उकाळा पाकाळा काढायला सुरुवात केली. चाळीतले शेजारी ज्या कारणांवरून भांडतात अगदी तसेच आरोप चीनने भारतावर केले.
तुम्ही माझा मग चोरला, परत कर, परत कर, नाहीतर युद्ध होईल, युद्ध.
हो, असेच आरोप चीनने भारताला पत्र पाठवून केले होते, ज्यामध्ये लिहिलं होतं की भारतीय सैनिकांनी चीनच्या 800 मेंढ्या आणि 59 याक चोरले. हे असे ते अर्थहीन आरोप होते. वर चीनने धमकी सुद्धा दिली होती की जर भारताने मेंढ्या परत केल्या नाहीत तर भारताला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील. तेव्हा संसदेत जनसंघाचे नेते Atal Bihari Vajpayee खासदार होते आणि त्यांनी आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी 800 मेंढ्या जमवल्या आणि त्या घेऊन ते दिल्लीत चीनच्या दूतावासासमोर गेले. मेंढ्यांना गवत चरायला नाही तर आंदोलन करायला घेऊन गेले होते. मेंढ्यांसोबत त्यांनी काही फलक सुद्धा नेले होते, जे त्या मेंढ्यांच्या गळ्यामध्ये अडकवले होते, ज्यावर लिहिलं होतं मुझे खालो लेकिन दुनिया बचालो. तेव्हा आंदोलन करताना उपहासात्मक चर्चा केली जात होती की चीन आता मेंढ्या आणि याकवरून सुद्धा world war सुरू करेल. हे सगळं पाहून चीनी दूतावासाने रागाच्या भरात भारतीय दूतावासाला एक पत्र लिहिलं, ज्यात वाजपेयींच्या आंदोलनाला सरकारचा पाठिंबा आहे आणि भारताचे नागरिक चीनचा अपमान करतायत अशी तक्रार त्यांनी केली. या आंदोलनामुळे चीनने केलेले अर्थहीन आरोप आणखी जास्त चर्चेत आले होते. चीनने लिहिलेल्या पत्राला भारत सरकारने सुद्धा तेवढ्याच स्पष्टतेने प्रत्युत्तर दिलं. काही भारतीय नागरिकांनी 800 मेंढ्यांसोबत चीन दूतावासासमोर आंदोलन केले सत्य, मात्र या आंदोलनात भारतीय सरकारचा कोणताही हस्तक्षेप नाही. पण हे आंदोलन चीनने भारताला दिलेल्या युद्धाच्या धमकीच्या विरोधात शांतता आणि सद्भावनेचा संदेश देण्यासाठी करण्यात आलं होतं, असं लिहून भारताने चीन दूतावासाला पत्र धाडून दिलं. थोडक्यात त्यांना म्हणायचं होतं, पण एवढं होऊन सुद्धा चीन गप्प बसला नाही. त्याने पुढे 2 वर्षांनी 1967ला सिक्कीमच्या नाथुला पासवर भारतीय सैनिकांवर हल्ला केला. याचा भारतीय सैन्याने तेवढ्याच ताकदीने प्रतिकार केला. या युद्धात चीनला मोठं नुकसान झालं. त्यांचे 400 सैनिक मारले गेले. पण भारताने 1962च्या युद्धाचा बदला पूर्ण केला. असेच रंजक किस्से जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.